मित्रांनो, चला तर आज आपण एम पी एस सी आयोगाचं सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी आलेले जे प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. विषय आहे दिव्यांग व्यक्तींना भरपाई वेळ व दिव्यांग व्यक्ती लिहिण्याकरता समक्ष नसल्यास त्यांच्या मागणीप्रमाणे परीक्षेच्या वेळी लेखनिक उपलब्ध करून देण्याबाबतचं आलेलं एम पी एस सी आयोगाचं हे अपडेट आहे. जाहिरात क्रमांक चोवीस दोन हजार तेवीस जे आहे तर त्याच्यासाठी समाज कल्याण अधिकारी गट ब जाहिरात आहे व इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब जाहिरात क्रमांक एकशे तेहतीस दोन हजार तेवीस याच्या संदर्भातलं हे अपडेट आहे. तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत आयोजित परीक्षावेळी दिव्यांग व्यक्तींना भरपाई वेळी व वेळ व दिव्यांग उमेदवार लिहिण्यासाठी सक्षम नसल्यास त्यांच्या मागणीप्रमाणे परीक्षेवेळी लेखनिक उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने आयोगाच्या संकेतस्थळावर दिव्यांग वे उमेदवाराकरिता मार्गदर्शक सूचना प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यानुसार आयोगामार्फत प्रसिद्ध करण्यात येणाऱ्या जाहिरातीस अनुसरून अर्ज सादर केल्यानंतर संबंधित दिव्यांग उमेदवारांनी लेखनिकाची मदत घेण्याची आणि अथवा भरपाई वेळेची आवश्यकता असल्यास आयोगाकडे संबंधित सर्व कागदपत्रासह संदर्भीय शासन परिपत्रकातील तरतुदीनुसार विनंती अर्ज सादर करून पूर्व परवानगी घेणे अन अनिवार्य आहे. समाज कल्याण अधिकारी गट ब जाहिरात जी आहे दोन हजार तेवीसची जाहिरात क्रमांक चोवीस तसेच जाहिरात क्रमांक एकशे तेहतीस जे आहे तर त्याच्या संदर्भातलं एम पी एस सी आयोगाकडनं आलेलं हे अपडेट आहे. तर सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी एम पी एस सी आयोगाने याच्या संदर्भातल्या अपडेटेड प्रसिद्धीपत्रक उपलब्ध करून दिलेलं आहे. तर त्याच्या संदर्भातला हा व्हिडिओ होता. जे उमेदवार आहेत तर त्यांना काही शंका आणि असतील तर त्यांना इथं दूरध्वनी क्रमांक दिलेला आहे. ऑफिशियल वेळेमध्ये तुम्ही त्याच्यावर कॉन्टॅक्ट करू शकता. तर त्याच्या संदर्भातलं हे संपूर्ण माहिती पूर्ण व्हिडिओ होता. तरी ज्या विद्यार्थ्यांनी समाज कल्याण विभागाचा फॉर्म भरलेला आहे दोन हजार तेवीसमध्ये जी जाहिरात आली होती त्याच्यासाठी, तर त्या उमेदवारासाठी आलेलं हे अपडेट आहे. लवकरच तुमची परीक्षा होणार आहे याची सर्वांनी नोंद घ्यायची. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायचे व अशाच प्रकारची माहिती पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात, त्यासाठी आपलं चॅनल जसं सबस्क्राईब करून ठेवायचे आणि समोरचं घंटीचं बटन पण प्रेस करून ठेवायचे. धन्यवाद.